PS Storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया कथेला. आमदार शालिनी एक संघर्ष, भाग 6वा. लेखिका प्राची सुळे. हो, आणि इथे हा चंद्रमा तिच्या चांदणीला घेऊन आहे. तिचा चेहरा स्वतःकडे वळवत दिग्विजय म्हणाला. पण शालिनीचे डोळे बंद होते. चेहरा आरक्त झालेला व बदामी ओठांवर मंद हसू. जणू ती तारका त्याला काहीतरी सुचवू पाहत होती. कथा पुढे सुरू. होय नाही होय नाही करता शेवटी बर्फवृष्टी होत असणारं नयनरम्य थंड हवेचं ठिकाण कुलू मनाली सिमला जाण्याचे फायनल झाले. दिग्विजयने चांगला 15 दिवसांचा प्रोग्राम बनवला. एअर तिकीट्स, हॉटेल बुकिंग, तिथे फिरण्यासाठी प्रायव्हेट लक्झरी कार, सारं काही डन झाले. जाण्याचा दिवस उजाडला. सर्वांचा आशीर्वाद घेऊन नवीन जोडपं आयुष्याच्या आनंदाच्या मस्त सफारीवर निघाले. तात्यासाहेबांनी यशोमतीला स्पष्ट शब्दात सांगितले, पक्षातली मंडळी येणार आहेत तवा समदं खाण्यापिण्याची व्यवस्था चोख असू द्या. सांगू तेव्हा पाठवत जा आणि मीटिंग संपेपर्यंत कुठलंही काम आमच्याकडे आणू नका. मीटिंगची सर्व तयारी त्यांचा PA सुर्वेंनी करून ठेवली. 10:30ला लोक बंगल्यात तात्यांच्या स्टडीत येऊ लागली. बघा, आत राजकारणातली खलबत चाललेली आहेत आणि तुम्ही इथे आहात ZPच्या ऑफिसमध्ये जायला तयार, उर्मिला सुभानकडे तुच्छतेने बघत म्हणाली. मानवाला सहन करण्याची क्षमता परमेश्वरांनी त्याला झेपेल इतकीच दिली आहे. त्यापेक्षा जास्त ताण आला की त्याचा उद्रेक स्फोट होतो. सुभानरावांचं आता काहीसं असंच झाले. उर्मिलाच्या दुसऱ्या कुठल्याही विषयाव्यतिरिक्त याच विषयावर सारखं सारखं टोचून बोलणं त्यांना आता सहन होईनासे झाले. आरशासमोर केस विंचरत असताना हातातली फणी रागाने जमिनीवर भिरकावून दिली आणि जळजळीत नजरेने तिच्याकडे तिच्या रोखाने चालू लागले. काय बोललीस? ZPच्या ऑफिसमध्ये जातो? तिथं जाऊन चकाट्या पिटतो असं वाटतंय का तुला? की बार खोलून बाया नाचवतो असं वाटतं? अख्ख्या जिल्ह्यातल्या कामाचा भार असतो. कुठं बी काय बी कमी पडलं तर आधी जिल्हाधिकारीला विचारलं जातं. घर, पाणी, रस्ते, वीज, शाळा, दवाखाने, किती न काय काय कामं करावी लागतात. हे मंत्री आहेत ना, त्यांना बी आमच्याकडे यावं लागतं. त्यांची खुर्ची आज आहे तर उद्या नाही. पर आमचं तसं नाही. एकदा मिळाली की 2.5 वर्ष कुणी हात लावू शकत नाही. 2 वेळा जिल्हाधिकारी झालोय, त्याचं तुला काय नाही? समजत नाही तर बोलू नकोस. सुभानराव उर्मिलावर डोळे गरागरा फिरवत बोलले. हो, समजते ना, आहात मोठे अधिकारी. पण जो मान मंत्र्याला आहे, जो पैसा मंत्री कमवतो तो मान पैसा तुम्हाला मिळतो? एखादा मंत्री आला की त्याच्या मागं पुढं करायचं, त्याची हाजी हाजी करायचं, हेच तर असतं ना. मंत्र्याच्या मागं पोलीस सिक्युरिटी कुत्र्यावानी पळत असते. तुमच्या मागे कोण तर 2 पोलीस शिपाई नि एक अटेंडन्स. उर्मिला तिचा सूर बदलायला काही तयार नव्हती.
सुभानरावांनी एक क्षण तिच्याकडे रोखून पाहिलं. समोर उभी आहे ती आपली बायको की फक्त पैशाला फाजील, सत्तेला हपापलेली लालची बाई? अगं मग एका मंत्र्याशी लगीन करायचं ना, माझ्याशी का केलं? सुभानरावांचा तोल गेला. हे मंत्र्याचं घराणं आहे बघूनच हो म्हणाले होते. मला कुठं माहीत होतं माझा नवरा असा असेल. मग आता काय म्हणणं आहे तुझं? सुभान तिच्या तोंडासमोर उभे राहत बोलले. उर्मिला दोन पावलं मागे सरली. तेवढ्यात दारावर टकटक झाली. उर्मिलाने लगेच दाराकडे काढता पाय घेतला. दारात काव्या उभी होती. तुम्ही दोघे भांडत आहात का? बाहेर आवाज येतोय. कशाला फुकटचं खाद्य देतेस आई त्या राकेशला? तुझा सेक्रेटरी आहे ना? बिचारा दारात उभा असतो, मग हे सगळं त्याच्या कानावर पडत असतं. आता मीच त्याला काहीतरी आणायला पाठवलं. काय झालं एवढं? काव्याचा सूर नाराजीचा तर चेहऱ्यावर वैताग साफ दिसत होता. तुझ्या आईला सांग, जिणं नकोसं केलंय ती माझं तिने. सत्तेची आणि पैशाची हाव सुटले. काय कमी आहे? किलो किलो सोनं दिलंय, भारी साड्या, चपला, सेक्रेटरी, गाड्या दिमतीला आहेत तरीही. बाबा बाबा शांत व्हा, मी बोलते आईशी. तुम्हाला उशीर होतोय कार्यालयात जायला. ड्रायव्हर, पोलीस शिपाई तुमची वाट पाहत आहेत बाहेर. तुम्ही निघा. काव्या सुभानला समजावत बोलली. आपली ब्रीफकेस घेऊन सुभान तरातरा बाहेर पडले. आई, किती बाबांना बोलशील गं? 26 वर्षे झाली तुमच्या लग्नाला, तरीसुद्धा. मग काय करू? अगं तात्यासाहेब आहेत ना आमदार, लहान भाऊ म्हणून एकदा सांगून बघावं. इतकी वर्ष तात्या आमदार आहेत, त्यांनी शब्द टाकला तर ह्यांना कुठल्याही मतदारसंघाचं तिकीट मिळेलच ना. आणि ह्या माणसालाच नकोय ते. उर्मिला धुसफुसत बोलली. मग तू का हट्ट करतेस? ते खुश आहेत ना त्यांच्या कामात? आणि बाबा म्हणाले तसं आपल्याला काही कमी नाहीये. आई, तू उगाच कटकट करू नकोस त्यांच्या मागे. काव्या कंटाळून म्हणाली. आता तू ऐक, माने तुला भेटायला बोलावलं आहे आत्ता. तेच सांगायला आली होती. काव्या तिला गप्प करत म्हणाली. हो हो, चल चल. म्हातारीने तुझ्यासाठी. आई, ती मा आहे, तिच्याबद्दल रिस्पेक्टने बोल. काव्या कडक शब्दात बोलली. जसा बाप तशी लेक. चल आता जाऊ, बघू कशाला बोलावते ते. काव्या उर्मिलाला घेऊन रूमच्या बाहेर पडली. दाराच्या बाहेर खुर्चीत राकेश बसला होता. यांना बघून तो उठून उभा राहिला. त्याच्याकडे बघून काव्याला हसू आले आणि वाईटही वाटले. आईने त्याला हाकेचा बैल बनवलं होतं.
राकेश, मी माकडे जाऊन येते. तोपर्यंत तू इथेच थांब. मग आल्यावर बोलू. उर्मिलाने त्याला आदेशवजा शब्दात म्हटले. Yes madam. बिचारा बोलला. मा, येऊ का? दारात उभी राहत उर्मिला बोलली. ये, दार उघडंच हाय. मा, मला बोलावलत? काव्याने निरोप दिला. व्हय, बस तिथं. समोरच्या सोफ्याकडे हात करत मा म्हणाली. उर्मिला सोफ्यावर बसली. मा तिच्याकडेच बघत होती. तिची नजर खाली वळली. उर्मिला, आम्ही बोललो होतो आठवते ना? काय ते मा? आपल्या काव्यासाठी आम्ही मातब्बर घराणं पाहिलं हाय ते. हो मा. उर्मिला सावरून बसत बोलली. तेच सांगाया बोलावलं हाय. म्हातारी किती तोंडाच्या वाफा सोडते. जे काही आहे ते पटकन बोलून पण टाकत नाही. उर्मिला मनातल्या मनात चरफडत होती. तर मिरजेचे जयसिंगराव धुरंधर यांचं घराणं हाय. त्यांचा मोठा मुलगा कुणाल धुरंधर आपल्या काव्यासाठी बघितला हाय. दोन कापड कारखानं हायत. भरपूर शेतजमीन हाय. शिवाय त्यांची स्वतःची शाळा हाय. धुरंधर बालकल्याण हायस्कूल. दहावीपर्यंत हाय. कुणाल कारखान्याचा व्यवहार बघतो. जयसिंगराव बाकीचा कारभार. कुणालच्या पाठी लहान बहीण हाय, सानिका. आई सुमित्रा घर सांभाळते. कशाला काय कमी नाय. आपली काव्या जशी इथं राहते तशीच तिथं राहील. तू बोल. तू आई हाय तिची. तवा सुभान्यापेक्षा तुला सांगितलेलं कवाबी चांगलं. सगळं सांगून मा बोलायची थांबली. मा काय सांगत होती ते उर्मिलाच्या मेंदूने कुठलाही शब्द न सोडता सारं ग्रहण केलं. ती भराभर विचार करू लागली. माने स्थळ आणलं म्हणजे ते योग्यच असणार. लक्ष्मी पाणी भरते. आपली लेक खरंच राज्य करेल तिथे. आणि काही कमी पडलंच तर आपण आहोतच की तिला कसे वागायचे याचे ढोस द्यायला. उर्मिलाला हसू आले. का हसलीस? माने तिच्याकडे बारीक डोळे करत विचारले. तिच्या चेहऱ्याचा रंग उडाला. मा, एवढं मोठं स्थळ आलंय आपल्या मुलीला तो विचार येऊन आत्ताच ती नवरी झालेली डोळ्यासमोर आली आणि हसू आले. तोंडात येईल ते थाप उर्मिलाने मारली. चालायचं. तू सुभानशी बोल. दोघं विचार करा आणि तुमचा निर्णय कळवा मला. मग पुढची बोलणी कराया होतील. त्यांना इथं येण्याचं आमंत्रण द्याया हवं. माने तिला आता संपलं, तू जाऊ शकतेस असा संकेत दिला.
उर्मिला उठली. मा, आज ह्यांच्याशी बोलते आणि कळवते तुम्हाला. व्हय. माच्या खोलीमधून उर्मिला बाहेर पडली तीच आनंदी होऊन आणि मनाशी काहीतरी निर्णय करून. तिच्या खोलीजवळ आली. राकेश तिथेच बसला होता. तिने राकेशला खोलीत बोलावले व दार लावून घेतले. तुझा नाश्ता झाला? हो मॅडम, केव्हाच. बरं, आता ऐक मी काय सांगते ते. आजपासून 3 ते 4 दिवस तू सुट्टीवर आहेस. सुट्टीवर? मी? पण का मॅडम? मला नकोय सुट्टी. काही न समजून राकेश म्हणाला. अरे ते इतर लोकांसाठी. तुला माझं एक अत्यंत महत्त्वाचे काम करायचे आहे मिरजेला जाऊन. उर्मिला एका दमात बोलली. पुढे त्याला काय करायचं आहे आणि कसं हे तिने व्यवस्थित समजावून सांगितले. जयसिंगराव आणि कुणाल धुरंधर व त्यांच्या घराण्याची सविस्तर माहिती काढून आणायची. माने सांगितलेली माहिती ती पडताळून बघणार होती. कपाटातून तिने 10,000 रुपये काढले व राकेशच्या हातात ठेवले. कुठल्यातरी चांगल्या हॉटेलमध्ये राहा आणि काम चोख करून ये. ती त्याच्याकडे बघत म्हणाली. Yes madam. मी आत्ताच निघू का? हो, लगेच. लवकर काम संपवून ये. उर्मिला बोलली. तिचा निरोप घेऊन राकेशने जगताप बंगला सोडला. सकाळी सुभानरावांशी भांडण केलेय. बघू रात्री कसा मूड आहे तो. नाहीतर आज स्वतःच ग्लास भरून देऊ आणि आपण स्वतःही एक घेऊन बसू. मग काही प्रॉब्लेम नाही. स्वतःच्या हुशारीवर उर्मिला परत हसली. नजर जाईल तिकडे फक्त शुभ्र बर्फ आणि त्याने वेढलेले डोंगर दिसत होते. त्या डोंगरामधूनच झुळझुळ वाहणाऱ्या नद्या, छोटी पण सुबक टुमदार लाकडी घरे, सगळीकडे नयनरम्य निसर्ग आणि त्या निसर्गाच्या कुशीत hotel Blue Diamond 5 star hotel दिमाखात उभे होते. त्या हॉटेलच्या सर्वात महागड्या लक्झरी सूटमधल्या त्या प्रशस्त आणि मोहक फुलापानांनी वेढलेल्या बाल्कनीमध्ये एकमेकांच्या मिठीत हात गुंफवून ते सुंदर जोडपे निसर्गाचा तो विलोभनीय आविष्कार कुतूहलाने पाहत होते. राणी, आवडलं का हे डेस्टिनेशन? त्याने विचारले. जेवढे तुम्ही आवडता तेवढेच हे डेस्टिनेशन आवडलं आहे. तिचे सुंदर टपोरे डोळे त्याच्यावर रोखत ती म्हणाली. हो का? Thank you so much. तिच्या गालावर ओठ टेकवत तो बोलला.
मला ना माझ्याच नशिबाचा खूप हेवा वाटतोय. मला तुम्ही जीवनसाथी लाभलात. हे स्वप्न आहे की सत्य अजूनही कळत नाहीये. ती त्याच्या कुशीत अजून शिरत बोलली. आई गं. ती कळवळली. आपला दंड जोरात चोळू लागली. आता पटला ना विश्वास? दिग्विजय तिच्याकडे खट्याळपणे बघत बोलला. हे ओ काय, असं कोणी जोरात चिमटा घेतं का? एवढंसं तोंड करत शालिनी म्हणाली. तेवढ्यात जोराचा थंडगार वारा वाहू लागला. हलकासा बर्फ पडू लागला. बाईसाहेब, जास्त थंड आपल्याला मानवणार नाही. चला आत जाऊ आणि काहीतरी गरमागरम खायला मागवू. दिग्विजय बोलला. हो चला, खूपच गार वाटते इथे. शालिनी उठत बोलली. पण दिग्विजयने तिला अलगद उचलून घेतले. राणी सरकार, का आपल्या पायांना त्रास देता? हा सेवक आहे ना? दिग्विजयच्या अशा बोलण्याने आणि कृतीने शालिनी लाल झाली. दिग्विजय तिला घेऊन रूममध्ये आला. त्याच्या नजरेच्या टप्प्यात ते दोघे सहज होते. त्याने जराही त्यांच्यावरची नजर हटवली नव्हती. त्यातल्या एकावर त्याने त्याची स्नायपर गन रोखली होती. त्यांच्यापासून तो 1000 मीटरवर होता तरी त्याचा नेम चुकला नसता. तो निष्णात स्नायपर शूटर होता. त्याला खास याच कामासाठी नेमले होते. तो आता कुठल्याही क्षणी नेम धरणार होता, पण काहीतरी बिनसलं. अचानक वारा वाहू लागला आणि हलकीशी बर्फवृष्टी होऊ लागली. त्यातही त्याने नेम धरला असता, पण ते कपल उठले आणि त्यांच्या रूममध्ये गेले. त्याने आकाशात पाहिले. दिवस मावळत होता. आजचा दिवस गेला. त्याला हे रिपोर्टिंग करावं लागणार होते. त्याने मोबाईल बाहेर काढला व कॉल लावला. तो आता कुठल्याही क्षणी नेम धरणार होता, पण काहीतरी बिनसलं. अचानक वारा वाहू लागला व हलकीशी बर्फवृष्टी होऊ लागली. त्यातही त्याने नेम धरला असता, पण ते कपल उठले आणि त्यांच्या रूममध्ये गेले. त्याने आकाशात पाहिले. दिवस मावळत होता. आजचा दिवस गेला. त्याला हे रिपोर्टिंग करावे लागणार होते. त्याने मोबाईल बाहेर काढला व कॉल लावला. तात्यांच्या पक्षातली मंडळी येऊन स्थानापन्न झाली. सुर्वेंनी सगळी चोख व्यवस्था ठेवली होती. आल्यावर सगळ्यांना चहा आणि नाश्ता देण्यात आला. तात्यांचा पक्ष सत्तेवर होता. मुख्यमंत्री काल स्वतः त्यांच्याबरोबर फोनवर बोलले होते. तात्यांचा राजकारणातला अनुभव दांडगा होता. कुठल्या परिस्थितीत काय करावं याचं अचूक ज्ञान त्यांना होते. मुख्यमंत्रीच काय, पक्षश्रेष्ठींचीही खास मर्जी त्यांच्यावर होती. एवढी वर्ष राजकारणात असून त्यांच्या चारित्र्यावर कसलाही डाग नव्हता. तात्यासाहेब राजकारणातील मलिन कॅनव्हासवरचा शुभ्र डाग होते असं म्हणणं वावगं ठरलं नसते. आजच्या मीटिंगचा भार मुद्दाम त्यांच्याकडे सोपवण्यात आला होता.
इलेक्शन आलं की नेतेमंडळी उगाच उड्या मारणाऱ्या बेडकावानी होऊन जातात. काम करो वा न करो, बाहेर मान असो वा नसो, पण त्यांना तिकीट हवे असते. त्यासाठी ही मंडळी काहीही करायला तयार होत. कुठल्याही पातळीपर्यंत जात. आणि अशी लोकं जाम घातक. ऐनवेळी पक्ष सोडून जाण्याची भीती असते. पक्षश्रेष्ठींना, मुख्यमंत्र्यांना हेच नको होते. ऐन निवडणुकीच्या काळात पक्ष फोडाफोडी नको यासाठी अशा उड्या मारणाऱ्या नेत्यांना योग्य सल्ला देण्याचं महत्त्वाचे काम तात्यांना देण्यात आले होते. तसंच पक्षाच्या कार्यालयातून त्यांच्यासाठी महत्त्वाचं पत्र आले होते. तात्यांनी ते त्यांच्या कपाटात ठेवले व मीटिंगला सुरुवात केली. मंडळी, आपल्या आजच्या भेटीचा उद्देश काय हाय हे समद्यांना ठाव असेलच, तात्या म्हणाले. तात्यासाहेब, तुमचं तिकीट फिक्स आहे, पर आमचं काय? 7 वर्षाच्या वर पक्षात हाय, भरपूर कामं केलती, कधी काय अपेक्षा ठेवली नाही, तरी बी आमच्याकडे कुणाचं लक्ष नाही. गोपाळअण्णा व्यंकटी तात्यांच्या कन्नड मिश्रित मराठी बोलीत बोलले. त्यांचं बघून एक दोघांनी ते सूर लावले. थांबा मंडळी, असं हातघाईवर येऊ नका. चानस समद्यांना मिळणार, पर थोडं थांबा. तुम्हासनी सर्वांना माहिती आहे, सगळे निर्णय तिकडून दिल्लीतून घेतले जातात. आपण फक्त हुकुमाचे ताबेदार. चांगलं काम करावं आणि समद्यांना जपावं, त्यांचं हित पाहावं. तात्या सगळ्यांना शांत करत बोलले. गोपाळ अण्णांचं तरी तोंड वाकडंच होतं. निवडणुकीत कसा प्रचार करायचा, स्वतःची जीभ सांभाळून आपल्या पक्षातल्या उमेदवाराला योग्य पाठिंबा द्यायचा, जिथे प्रचार असेल तिथे जायचे, जेवढं होईल तितकं चांगलं राहण्याचा प्रयत्न करा. राजकारणात एकमेकांशी उणीदुणी काढण्यात सगळे पटाईत असतात. या असल्या मधात घोळवलेल्या शब्दांचा ह्यांच्यावर काहीही परिणाम होणार नाही तात्यांना माहीत होते. तरी त्यांच्यावर सोपवलेली जबाबदारी त्यांना पार पाडायची होती. यावेळी तात्यांचं तिकीट पक्कं होते. तात्या त्यांच्या मतदारसंघात बाप माणूस होते. अजूनही त्यांच्या आमदारकीला कोणी धक्का लावला नव्हता. खूप सारी चर्चा, सल्लामसलत झाली. जेवणावळी झाल्या. सगळे तृप्त होऊन माघारी फिरले. तात्या जरा वेळ सोफ्यावर विसावले. त्यांना थकवा जाणवत होता. बाजूला सुर्वे उभे होते. त्यांनी थोडा वेळ डोळे बंद करून घेतले तो डोळ्यासमोर ते पत्र आले जे नुकतेच त्यांना दिले होते. तात्यांनी डोळे उघडले. सुर्वे, ते कपाटातलं पत्र द्या आणून. सुर्वेंनी कपाटातलं पत्र काढून तात्यांच्या हातात दिले. तो लिफाफा हातात घेऊन तात्यांनी वरचा मजकूर वाचला. पक्ष कार्यालय, नवी दिल्ली. Private and confidential. Tatya लिफाफा उघडू लागले.
Boss, sorry. आजचा दिवस वाया गेला. शूटर फोनवर नरम आवाजात बोलला. What? Useless! वर तोंड करून बोलायला लाज नाही वाटत? एक काम तुला नीट करता येत नाही. काम चोख व्हायला हवं म्हणून 10 जणांच्या लिस्टमधून तुला सिलेक्ट केलं. 10 लाख मोजलेत मी. तुझी लायकी 5,000ची पण नाहीये, परंतु तुझ्यासमोर जो आहे ना तो लाख मोलाचा आहे. त्याच्यासाठी इतके पैसे आहेत. पलीकडचा खूप भडकला होता. बॉस, मी शूट करणारच होतो, पण क्लायमेट अचानक बदललं, परत बर्फ पडू लागला, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला. चुप! मला कारणं देऊ नकोस. रिझल्ट हवाय आणि तोही उद्याच. मनालीत येऊन त्यांना आठवडा झालाय. I want result. त्याचा आवाज जास्तच तडकला. Yes boss, उद्या काम होईल. तो जिवंत राहणार नाही. एवढं बोलून त्या स्नायपर शूटरने कॉल कट केला. उद्या त्याला योग्य संधी हवी होती आणि त्या संधीचा तो पुरेपूर उपयोग करून घेणार होता. तात्यासाहेबांनी तो लिफाफा उघडला. आतमध्ये घडी घातलेला पांढरा कागद होता. त्यांनी तो बाहेर काढला. बाजूला सुर्वे उभे होते, पण त्यांना तो वाचता येणार नाही अशा प्रकारे त्यांनी कागद धरला. सन्माननीय आमदार तात्यासाहेब जगताप यांना सप्रेम नमस्कार. खरं तर ही गोष्ट आपणाशी आम्ही फोनवरही बोलू शकलो असतो, परंतु त्यात एक प्रॉब्लेम आला असता. तो असा की आपण लगेचच आपलं मत देऊन मोकळे झाले असता. कधीकधी संवादापेक्षा अशी पत्रे खूप मोलाचं काम बजावतात. वाचणारा ते नीट वाचून घेतो, मग त्यावर विचार करून अंमल करतो. हा आमचा स्वानुभव आहे. असो, मुद्द्यावर येतो. पक्षात कुरबुरी चालूच असतात. प्रत्येकाला खुश करणं आम्हाला जमणार नाही आणि तसं होतही नाही, तुम्ही जाणताच. इथल्या मीटिंगमध्ये आमचा सर्वानुमते एक ठराव पास झालाय की तुम्हाला दिल्लीला आणावं. इथलं कॅबिनेट मंत्रिपद तुम्हाला द्यावं. अर्थात या सगळ्या गोष्टी रीतसर केल्या जातील. आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये तुमचा मतदारसंघ कोण लढवणार हा प्रश्न उपस्थित राहिला असेल तुमच्या मनात, तर त्याचं उत्तर आहे तुमचा थोरला मुलगा दिग्विजय. तुमच्यासारखाच उत्तम जाण आणि समाजभान असणारा आहे. आमच्या कानावर आलंय ते. तुमच्याकडे प्रस्ताव ठेवतोय की या निवडणुकीच्या रिंगणात त्याला उतरवा. हा सर्वस्वी तुमचा आणि कुटुंबाचा निर्णय असेल. निर्णय कुठलाही असला तरी त्याचे स्वागतच आहे. तुम्ही पूर्ण विचारांती पक्षाच्या हिताचा निर्णय घ्याल, आम्हाला खात्री आहे. तूर्तास थांबतो. सविस्तर फोनवर बोलू. आपला पक्षश्रेष्ठी.
प्रथम आपण वाचले ते बरोबर आहे का चूक म्हणून परत तात्यांनी ते नाव वाचले. दिग्विजय. दोन वेळा ते स्वतःशी बोलले. असं अचानक काय झालं की आम्हाला दिल्लीला बोलावून घेतायत आणि इथे सरळ तिकीट दिग्विजयला देऊ करतायत? दिग्विजय राजकारणी घरात जन्मला असला तरी तो यापासून दूर होता. घरचे बाकीचे व्यवसाय तो आणि समर उत्तम सांभाळत होते. असं अचानक त्याला राजकारणात आणायचं? तात्यांना काही समजेनासे झाले. त्यांनी त्या कागदाची घडी घातली व लिफाफ्यामध्ये ठेवून दिला. डोकं मागे सोफ्यावर टेकून त्यांनी डोळे बंद केले. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा कुठल्याही स्वरूपात कॉपी करायला सक्त मनाई आहे. कायदेशीर कारवाई होऊ शकते. ऐकायला विसरू नका. आमदार शालिनी एक संघर्ष. लिखित प्राची सुळे, आवाज प्राची सुळे. प्लीज लाईक करा आणि हाईप करायला विसरू नका.